निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
साकूरचा प्रसिद्ध अमृततुल्य चहा म्हणजे पवार चहा, तसेच महालक्ष्मी रेस्टॉरंट. शाकाहारी जेवणाची उत्तम सोय. पत्ता साकूर चौफुली, साकूर. प्रोप्रायटर विकास किसन पवार.
नमस्कार, मी सहदेव जाधव. आपण पाहत आहात Rajsatta News. राज्यात मागील काही दिवसांमध्ये मोठ्या प्रमाणावर गुन्हे घडत असल्याचं चित्र आहे. कौटुंबिक वाद, एकतर्फी प्रेमातून खून अशा अनेक घटना गेल्या काही दिवसांमध्ये समोर आल्यात. अशातच अनैतिक संबंधांना अडथळा ठरणाऱ्या पतीचा प्रियकराकडून खून करून घेतल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. कर्वेनगरमध्ये अनैतिक संबंधांना अडथळा ठरणाऱ्या पतीचा पत्नीने प्रियकरामार्फत खून करून चोरीच्या उद्देशाने हा खून झाल्याचा बनाव रचला. अमोल निवंगुणे या व्यक्तीचा त्यांच्या मुलींच्या समोरच हत्याराने भोसकून खून करण्यात आलाय. पुणे येथील कर्वेनगरमधील ही घटना आहे. कर्वेनगर येथे उच्चभ्रू श्रीमान सोसायटीमधील अमोल पंढरीनाथ निवंगुणे वय वर्षे बेचाळीस या इसमाचा रात्री अंदाजे एक वाजता घरात घुसून टोकदार हत्यारानं पोटात वार करून खून करण्यात आलाय. वारजे पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार रात्री एक वाजण्याच्या दरम्यान त्याचा दरवाजा अज्ञात इसमांनी वाजवला. कुणी आले असल्याचा अंदाज घेऊन अमोल याने दरवाजा उघडला असता आरोपीने त्यांच्यावर धारदार शस्त्रानं सपासप वार केले. दरम्यान अमोल यांनी आरडाओरडा केल्यानंतर घरात असणाऱ्या तीन मुली आणि पत्नी जाग्या झाल्या. पण आरोपी तोपर्यंत घरातील दागिने आणि रोख रक्कम किमती वस्तू घेऊन पसार झाला. मृत अमोल पंढरीनाथ निवंगुणे वय वर्षे बेचाळीस हे एका खाजगी वाहनावर चालक म्हणून काम करतायत. त्यांना तीन मुली आहेत. या घटनेच्या दिवशी आरोपीने तोंडावर बुरखा घातला असल्यानं मुलींनी आरोपीला पाहून देखील ओळखता आलं नाही. आपल्या डोळ्यासमोरच वडिलांचा खून झाल्यानं मुलींच्या मनावर मोठा आघात झालाय. त्या बोलण्याच्या मनस्थितीत नाहीत. मात्र तपासात अमोल निवंगुणे यांच्या पत्नीनेच ही हत्या घडवून आणल्याचं समोर आलं आहे. या घटनेनं परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. Rajsatta News bureau, Pune.